स्पर्धा या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करतो आपण मंचावरती विराजमान व्हावं.
ग्रीक रोमन महाराष्ट्र केसरी एकशे तीस किलो वजनी गटामध्ये
पंचावन्न किलो मॅट क्रमांक दोन दिनेश काकडे मुंबई उपनगर रेड, विघेश्वर मेंढ मुंबई शहर. चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलो नितीन घुबडे सांगली जिल्हा रेड, मिलिंद हरनावळ पुणे जिल्हा ब्ल्यू.
महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन गट एकशे तीस किलो वजनी गट. तत्कुस्तीनंतर पुढे होणारी कुस्ती Abhijit Pawar Satara red costume versus Anil Brahmane Ahilyanagar blue costume. Mat क्रमांक एक पाशी पैलवानांनी तयार राहायचंय.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादा घावटे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आदरणीय उद्योगपती आदित्य दादा नरके पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अतिथी मान्यवरांचं स्वागत.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये सतीश मुडे अकोला चितपटीने विजयी. Abhijit Pawar Satara red costume versus Anil Brahmane Ahilyanagar.